बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचार आणि हिंसाचाराच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होत आहे. मंदिरांवर हल्ले, हिंदू समाजाच्या मालमत्तेची लूटमार आणि महिलांवरील अत्याचार अशा घटना गंभीर आणि चिंताजनक बनल्या आहेत. या सुनियोजित हल्ल्यांमुळे बांगलादेशातील हिंदू समाजाचे जीवन असुरक्षित झाले आहे.
नमस्कार, मी निलेश टवलारे, हिंदू जनजागृती समिती जिल्हा समन्वयक. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माननीय गृहमंत्री व पंतप्रधान यांच्या नावे आम्ही निवेदन सादर करत आहोत. यामध्ये बांगलादेशमध्ये अजूनही हिंदूंवरचे अत्याचार थांबण्याचं नाव घेत नाही आहे. तेथील बहुसंख्य असलेले इस्लामिक अतिरेकी हे भारतामध्ये किंवा बांगलादेशमध्ये ज्याप्रमाणे अल्पसंख्याक हिंदूंवरती अत्याचार चालू आहे, याच्या विरोधामध्ये आम्ही केंद्र सरकारने बांगलादेशवरती दबाव निर्माण करून हिंदूंचं रक्षण करावं या मागणीसाठी आम्ही निवेदन दिलं आहे. यासोबतच तेथे हिंदूंना संघटित करणारे इस्कॉनचे चिन्मय स्वामी यांनासुद्धा त्यांची जी अटक करण्यात आली आहे, अनधिकृत अटक करण्यात आली आहे, त्यांचीही सुटका करावी.